मुरबाडचे लोकमित्र रमेश हिंदुराव यांच्या नेतृत्वाखाली नुकतंच 14 डिसेंबर रोजी यशवंत स्टेडियम, नागपूर येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. याची दखल घेऊन तेथील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. तसेच छगन भुजबळ, अन्न नागरी पुरवठा मंत्री यांची भेट घडवून आणली. मंत्री महोदयांशी झालेल्या चर्चेत रमेश हिंदुराव यांनी मुरबाड तालुक्यातील 575 शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे न मिळाल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी मंत्री महोदयांनी संबंधित OSD Narsikar यांना याबाबत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. ई पीक पाहणी नोंदणीची अट रद्द करणे व अन्य मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू असे आश्वासन दिले. याबाबत चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या सांगितल्या. तसेच बच्चू कडू, ज्ञानेश्वर म्हात्रे, एकनाथ खडसे, बालाजी किनीकर या आमदारांच्या भेटी घेऊन चालू अधिवेशनात शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी भेटी घेऊन निवेदन दिले. या आंदोलनात रमेश हिंदुराव यांच्याबरोबर बाळकृष्ण हरड, श्रीराम चिराटे, सुधाकर शेळके, महेश चौधरी अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.